जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, पाहूया 11 मार्च 2024चे लासलगाव, हैदराबाद, पुणे, सोलापूर,राहता, पारनेर येथील आजचे कांदा मार्केट काय भाव निघाले ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू. त्या व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत पहा. बाजार समिती सोलापूर, दिनांक 11 मार्च 2024. एकूण आवक आलेली आहे 265 गाड्याची. लाल आणि उन्हाळा कांदा दोन्ही आहे. तिथे कमीत कमी भाव आहे 500, सर्वसाधारण आहे 1500 आणि जास्तीत जास्त भाव आहे 2100. बाजार समिती पुणे, दिनांक 11 मार्च 2024. एकूण आवक आलेली 18,923 क्विंटलची. कमीत कमी दर आहे 700, सर्वसाधारण दर आहे 1300 आणि जास्तीत जास्त दर आहे 1900. हैदराबाद बाजार समिती, एकूण आवक आलेली 70 ट्रकीची. कमीत कमी दर आहे 1600, सर्वसाधारण दर आहे 1900 आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 2100. बाजार समिती लासलगाव, आवक आलेली आहे 450 गाड्याची. लाल आणि उन्हाळा दोन्ही कांदा आहे. कमीत कमी दर भेटलेला आहे 1600, सर्वसाधारण दर आहे 1700 आणि जास्तीत जास्त दर आहे 1800. बाजार समिती आहे राहता, दिनांक 11 मार्च 2024. एकूण कांदा आवक आलेली आहे 2260 क्विंटलची. कमीत कमी दर आहे 500 ते 1000, सर्वसाधारण 1600, जास्तीत जास्त 2000. बाजार समिती पारनेर, दिनांक 11 मार्च 2024 सोमवार. एकूण कांदा आवक आलेली आहे 17,772 क्विंटलची. कमीत कमी दर भेटलेला आहे 300, सर्वसाधारण दर आहे 1300 आणि जास्तीत जास्त दर आहे 1900. असे होते आजचे कांदा मार्केट. धन्यवाद मित्रांनो, भेटू अशा पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब.